हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं पहिले स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कशासाठी आहे, तर खूप मला कमेंट येत होत्या की मॅम डायट प्लॅन शेअर करा, एका महिन्याचा डायट प्लॅन शेअर करा. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर मी आज तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतची पूर्ण डिटेल्स सांगत आहे, पूर्ण रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता तुम्हाला बघायचा आहे. आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका व्हिडिओ आवडल्याच्या नंतर. सुरुवात करायची आहे सकाळी उठल्याबरोबर रात्री झोपेपर्यंत हीच रुटीन ठेवायची आपल्याला कंटिन्युअसली एक महिनाभर. आणि याच्याने फायदा काय होणार आहे, तर आपलं डायजेशन सिस्टम आपलं चांगलं होणार आहे, पाचनक्रिया आपली सुधारणार आहे, पोट साफ होण्यासाठी मदत होणार आहे आणि इतकं फास्ट आपलं वजन कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे ना खूप जास्त. एका महिन्यात तुम्ही 6-7 kg पण वेट कमी करू शकता. जर तुमची पाचनक्रिया फास्ट असेल तर तुम्ही 7 किलो पण कमी करू शकता. जर तुमची पाचनक्रिया स्लो असेल तर तुम्ही 4 किलो तरी ॲटलीस्ट वजन कमी करू शकता आजच्या डायट प्लॅननी. आता हा डायट प्लॅन काही बाहेरचं प्रोडक्ट वगैरे असं अजिबातच नाही आहे. हा जो पण डायट प्लॅन आहे ना, हा घरातल्याच वस्तू आहेत, घरातलेच पदार्थ आहेत आणि त्यांनीच आपण एवढं छान वेट कमी करू शकतो. फक्त फॉलो करायचे जी पद्धत सांगितली तीच, त्याच्यामध्ये काहीच वेगळं करायचा प्रयत्न करायचा नाही. तर असा हा छान डाएट आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय करायचंय, सर्वप्रथम काही अशा टिप्स सांगते, या जास्त लक्षात ठेवायच्या आहेत. आता डाएट प्लॅन तर आपण चालू करतोय, उद्यापासून चालू करतोय, परवा दिवसपासून चालू करतोय, पण त्याच्यासोबत ह्या टिप्स पण फॉलो करायच्याच आहेत. आता ह्या टिप्स कोणत्या आहेत, तर आपल्याला सकाळी उठलोय आणि झोपायला जातोय, त्या दिवसभरामध्ये आपल्याला काय करायचंय, आपल्याला दुपारची झोप 2-3 तासाची घ्यायची नाहीये, अर्धा तास 1 तास एवढा नॅप आपण घेऊ शकतो. आणि दुसरी टिप्स, आपल्याला झोप खूप आवश्यक आहे वेट कमी करताना. जर असा डाएट फॉलो करताय तर झोप खूप मेन असते, तर आपल्याला झोप 6 ते 7 तासाची ॲटलिस्ट झोप झाली पाहिजे, हा आपण प्रयत्न करायचा. आता हा कसा, रात्री लवकर झोपायचा प्रयत्न करायचा, सकाळी ॲटोमॅटिक आपण लवकर उठतो, फ्रेशमध्ये उठतो आणि आपल्या रुटीनला सुरुवात करतो. ही झाली दुसरी टिप्स. तिसरी टिप्स अशी आहे ना की आपल्याला पाण्याची हॅबिट नसेल ना तरी पण समोर पाणी ठेवायचे जे आपल्याला पटकन दिसेल, आणि दिवसातून ॲटलिस्ट आपल्याला 3 ते 3.5 लिटर कसंही करून आपल्या पोटामध्ये तेवढं पाणी गेलं पाहिजे. ही झाली तिसरी टिप्स. आणि चौथी टिप्स अशी आहे की आपल्याला चटरपटर बाहेरचं क्रेविंग होईल म्हणजे जंक फूड वगैरे ह्या गोष्टी अजिबात खायच्या नाही एक महिनाभर. आणि पाचवी टिप्स अशी आहे की गोड पदार्थ एक महिनाभर तुम्ही कमी करून बघा. मी बोलत नाही की एकदम स्किप करा, साखरेचा चहा तुम्हाला घ्यायचं मन करेलच, तुम्हाला काहीतरी गोड खायचं मन करेलच, पण तिथे लिमिटमध्ये खा.
की जेणेकरून तुम्हाला खूप फास्ट रिझल्ट भेटेल. ह्या अशा काही टिप्स आहेत, ह्या पहिले लक्षात घ्यायच्या आणि नंतर आपल्या डाएटला सुरुवात करायची. तर आता सर्वप्रथम आपण रात्री झोपलेलो आहे आरामामध्ये, फ्रेश झोप झाली आपली 7 तासाची आणि सकाळी आपण उठलेलो आहे 6 वाजता. तर 6 वाजता उठून आपण कोणतं ड्रिंक घ्यायचं ते पटकन जाऊया, बघून घेऊया.
सकाळी उठलो, पहिले किचनमध्ये आलो, एक ग्लास पाणी घेतलेले टोपामध्ये आणि रात्री अर्धा टेबलस्पून जिरं भिजत टाकलं होतं. अर्धा टेबलस्पून खूप आहे, तर हे असं वाटीमध्ये भिजत टाकलं होतं. आता ह्या पाण्यासोबतच ही जिरं हिच्यामध्ये त्या एक ग्लास गरम पाणी करायला ठेवलेलं त्याच्यामध्ये बॉईल करायला ठेवून द्यायचं आणि छान बॉईल करून घ्यायचं. नुसतंच गरम नाही करायचं, चांगल्या पद्धतीने ऑब्झर्व झालं पाहिजे जिरं त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी त्याच्यामधलं कमी झालं तरी काही हरकत नाही आहे. आता हे जिरं पाणी का घ्यायचं आहे? वेट कमी करण्यासाठी खूप जास्त मदत तर होतेच, पण एका महिन्याचा डाएट आहे ना, तर आपला चेहऱ्यावरती एवढा छान ग्लो येतो ना नॅचरल पद्धतीने, तर आपल्याला त्याच्यासाठी पण ही जिरं खूप जास्त फायदा करणार आहे हे ड्रिंक. आणि आपलं पोट साफ होण्यासाठी, पोटाचा घेर कमी करण्यासाठी पण छान फायदा करणार आहे जिरं. तर आपल्याला हे असं छान बॉईल करून घ्यायचं आहे पाणी आणि आता हे सिप सिप करत जेवढं पण आपल्याला सहन होतं आपल्या बॉडीला, आपल्या तोंडाला, तेवढं आपण हे गरम पाणी पिऊ शकतो आरामात. गाळून घ्यायचं आहे आणि जिऱ्यानंतर तुम्ही भाजीला यूज करू शकता, काही हरकत. गॅसची समस्या असेल ना ती पण दूर होते जिऱ्या पाण्याने.
आता हे ड्रिंक बघितलेलं आहे आणि हे घ्यायचं आपल्याला खाली पोटाने, जसं मी पहिले सांगितले व्हिडिओमध्ये. आता हे घेतल्याच्या नंतर करायचं काय, छान आपल्याला वर्कआउट करायचं ॲटलिस्ट 20 मिनटं. आता माझ्या चॅनल खूप सारे व्हिडिओ आहेत एक्सरसाइजचे, तुम्ही कोणताही त्याच्यातला एक व्हिडिओ घ्यायचा आहे आणि तुम्ही त्या व्हिडिओ, मी जर 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला असेल तर तुम्ही तो डबल नाही करायचा, 20 मिनटं ॲटलिस्ट करायचा आहे तो व्हिडिओ, म्हणजे स्टेप वापस घ्यायच्यात, रिपीट घ्यायच्यात. एका एक्सरसाइजचे 2 स्टेप तुम्ही करू शकता, दोनदा काउंट करू शकता. असे ॲटलिस्ट आपल्याला 20 मिनटं किंवा 25 मिनटं झालं तर अर्धा तास वर्कआउट हे करायचंच करायचं आहे. याच्याने होतंय काय, जर आपण आता छान ड्रिंक घेतलेली आहे, पोट साफ झालेलं आहे, आपलं पोट बॉडी आपली पूर्ण हलकी झालेली आहे आणि आपण वर्कआउट करतोय ना, एक्सरसाइज करतोय ना, तर आपल्या बॉडीचे एक्स्ट्रा फॅट आहेत ना ते पटकन कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. साधी सरळ टिप्स आहे बघा, फॉलो करून बघा, तुम्हाला जाणीव होणारच आहे. एक्सरसाइज ह्या एका महिन्याच्या डाएट प्लॅनमध्ये एक्सरसाइज खूप आवश्यक आहेत आपल्याला आणि ह्या करायच्याच आहेत. सोप्या सोप्या करा, तुम्हाला वाटत जास्त हार्ड नाही होत तर तुम्ही सोप्या सोप्या करा. जम्पिंग जपाक ज्या पण आहेत त्या तुम्ही आवश्यक करू शकता. सोप्या एक्सरसाइज पण आहेत माझ्याकडे चॅनलवरती आणि तुम्हाला ज्या पाहिजेत त्या पण आहेत. आता पोटाचा घेर जास्त आहे तर तुम्ही त्या पण एक्सरसाइज इथे करू शकता. चॅनलवरती जाऊन फक्त बघा, तुम्हाला एक्सरसाइजचे व्हिडिओ भरपूर भेटतील, कोणताही त्यातला एखादा व्हिडिओ तुम्ही घेऊ शकता. एक्सरसाइज करून झालेली आता आपल्याला आता नाश्त्यामध्ये येतो नाश्त्याचा टाईम. एक्सरसाइज करून झाल्यावरती लगेच नाश्ता करायचा का? तर नाही. आपल्याला थोडासा आपलं घरातलं रुटीन आहे ते आवरून घ्यायचं, आपलं जे पण आहे ते आपण करायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे जे पण आहे ते. आणि त्याच्यानंतर आपण 9-9:30 वाजता नाश्ता करतोय. तरी ते नाश्त्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे शक्यतो म्हणजे आपल्याला प्रोटीन सोर्स चांगल्या पद्धतीने जर भेटला ना तर आपली पाचनक्रिया पण सुधारते आणि आपलं वेट कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी आपल्याला लवकर मदत भेटते. तर आपल्याला काय घ्यायचं आहे तर चला किचनमध्ये जाऊया आणि कोणता प्रोटीन सोर्सचा नाश्ता खायचा आहे घरगुती सिंपल पद्धतीने झटकेपट बनवायचा आहे आणि हा बनवायचाच आहे, कंटाळा अजिबात करायचा नाही. एकच महिना करून बघायचा आहे ना, तर एवढा वेळ आपण आपल्याला द्यायचा आहे आणि हा नाश्ता आवडीने आपण खाऊ शकतो. चला पटकन बघूया.
वजन कमी करायचं आहे आणि प्रोटीन खूप जास्त सोर्स पाहिजे ना प्रोटीनचा, आणि तो कशामध्ये भेटतो तर ह्या स्प्राऊटमध्ये. मोड आलेले मूग आहेत बघा किती छान मोड आलेले आहेत ना, आणि हे खायला तेवढेच टेस्टी लागतातच, पण इतकं छान प्रोटीन सोर्स आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला वजन कमी करताना आवश्यक असतं प्रोटीन, तर याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं. कार्ब्स याच्यामध्ये खूप कमी असतात, म्हणून आपल्याला हा नाश्ता आपल्याला रोज घ्यायचा आहे. तर तुम्ही रोज मूगच घ्यायचे का असं नाही आहे, तर तुम्ही इथे वेगवेगळ्या पद्धतीने घेऊ शकता. पुढे सांगते तुम्हाला. पहिले आपण पटकन रेसिपी बनवून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे कढाईमध्ये, जिरं राईचा तडका द्यायचा, एकदम झटकीपट बनते रेसिपी. थोड्याशा आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट तुम्ही इथे वापरू शकता. हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे शक्यतो आपल्याला लाल मिरचीचा न करता, कारण की हे पण वजन कमी करण्यासाठी या गोष्टी मदतच करतात. तरी ते 2-3 मी हिरव्या मिरच्या घातलेल्या, जेवढ्या मला तिखट पाहिजे तेवढा कांदा घालायचा आहे. छान असा बारीक कट करून घेतलेला आहे कांदा, तुम्हाला जेवढा घालायचा तेवढा तुम्ही ते वापरू शकता. आणि आता हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. तेलाचा वापर थोडासा जास्त पडलेला आहे तेल माझ्याकडनं, तर तुम्ही थोडासा वापर कमी करू शकता. आणि इथे काय करायचं आहे तर मस्त परतून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये अजून काय घालायचं आहे, टॅमॅटो घालू शकतो आपण, अजून याच्यामध्ये अजून भाज्या पण घालू शकतो आपल्याला ज्या पण पाहिजेत त्या. तुम्ही गाजर घालू शकता, पत्ताकोबी घालू शकता, जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या इथे वापरू शकता आपण. आता मी ते एक टॅमॅटो घातलेला आहे. आता इथे हिरवी कोथिंबीर घालायची आहे पटकन, छान टेस्ट येते आणि वजन कमी करण्यासाठी पण मदत होते. आता इथे हाच नाश्ता खायचा का ते पण सांगून देते की नाही, असं काही नाही आहे. तुम्ही इथे काळे चणे असतात आपले ते पण घेऊ शकता, आपले व्हाईट चणे असतात ते पण घेऊ शकता, मटकी घेऊ शकता, तुम्ही चवळी घेऊ शकता, म्हणजे स्प्राऊट तुम्ही ते सगळे वापरू शकता. सकाळच्या नाश्त्याला खास करून आपल्याला स्प्राऊटच वापरायचे आहेत, मोड आलेले कडधान्यच आपल्याला घ्यायचे आहेत, कारण की याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीन सोर्स असतो. आणि सकाळी सकाळी जर आपल्याला प्रोटीनचा सोर्स भेटला आहे ना तर दिवस आपला खूप एनर्जीमध्ये पण जातो आणि आपल्याला थकवा अजिबात जाणवत नाही. म्हणून नाश्ता स्किप अजिबात नाही करायचा. काहीच केलं नाही बघा, मूग घेतले त्याच्यामध्ये ॲड केले, कढीपत्ता तुम्ही इथे वापरू शकता आणि झालेले. आता इथे आपल्याला क्रेविंग होणारच आहे, चहा तर पाहिजेच आहे, है की नाही? तर नाही पाहिजे तर स्किप करू शकता, पाहिजे तर घेऊ शकता. इथे मी ठेवलेला आहे गुळाचा चहा करायला. तोपर्यंत इथे एका बाउलमध्ये मी माझे म्हणजेच नाश्ता काढून घेतलेला आहे. आपले स्प्राऊट बनून तयार आहे, उसळ बनून तयार आहेत. तर दिसायला जेवढी टेस्टी लागते तेवढे खायला तर टेस्टी लागतातच. आणि एवढा जर आपण सकाळी नाश्ता घेतलेला आहे तर आपल्याला 1:30 वाजेपर्यंत तर अजिबातच भूक लागत नाही. तर आता याच्यासोबत मस्त एक कप चहा घेतलेला आहे. हा गुळाचा चहा आहे, तुम्हाला वापरायचा आहे तुम्ही साखर वापरू शकता, शक्यतो गुळाचा वापर केला तर फायदा भेटेल. म्हणजेच गोड खाण्याचं पण क्रेविंग मिटेल आणि कार्ब्स पण आपल्या पोटामध्ये जास्त जाणार नाहीत, म्हणून शक्यतो गुळाचाच वापर करायचा. तर हा झालेला आहे झटकीपट नाश्ता, टेस्टी. ऑप्शन दिलेले आहेत तेच ऑप्शन घ्यायचे आहेत, वेगळे काय घ्यायचे नाही आहे त्याच्यामध्ये. आणि इथे घेतल्याच्या नंतर इथे एक अर्ध लिंबू याच्यामध्ये आपण स्प्रेड करायचंच आहे आठवणीने. टेस्ट तर लागतेच पण आपल्याला पचायला पण सोपं जातात हे स्प्राऊट. कोणाकोणाला गॅस वगैरे बनण्याची शक्यता असते असं कडधान्य खाल्ल्याने, तर आपल्याला लिंबू वगैरे या गोष्टी ॲड करायच्या याच्यामध्ये, मग टेस्ट पण वाढते आणि ते पचायला पण आपल्याला सोपं जातं. तर करायचं आहे, खायचं आहे मस्त आणि एन्जॉय करतच हा डाएट करायचा आहे आपल्याला.
आता नाश्ता वगैरे करून झालेले आहे. आता घरातलं रुटीन आपलं जे आहे ते आवरलं, आपण सगळं काय केलं. आता 10, 10:30 किंवा 11 वाजताचा एक टाईम येतो आणि तो टाईम असतो स्नॅक्स टाईम, म्हणजे आपल्याला छोटीशी एक क्रेविंग होते. तर काय करायचं तिथे तुम्ही थोडंसं 2 ग्लास साधं पाणी पिऊन घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 15 मिनिटांनी तिथे तुम्हाला एक ग्रीन टी घ्यायचीच घ्यायची आवर्जून. 10, 10:30 किंवा 11 वाजेच्या टायमाला तुम्हाला एक कप ग्रीन टी. आता तुम्हाला जर बाहेरची ग्रीन टी मी ज्या दाखवली ती नसेल पाहिजे तर तुम्ही मी ते लिंक देईल तुम्हाला, घरगुती पद्धतीने मी ग्रीन टी बनवलेली त्याची लिंक देते कमेंट बॉक्समध्ये, ती तुम्ही बनवू शकता आणि ती पण तुम्ही घेऊ शकता. तर ही ड्रिंक आपल्याला, ही ग्रीन टी आपल्याला घ्यायची आहे. ही खूप जास्त फायदा करणार आहे. जर आपल्या पोटाची टमी वाढलेली आहे ना तर आपल्याला पोटाचा घेर कमी करण्यासाठी फायदा करणार आहे आपल्याला ही ग्रीन टी. आणि छोटीशी क्रेविंग आहे ती पण आपली मिटणार आहे आणि छान फ्रेश वाटणार आहे. आता इथे ग्रीन टी वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर आता येतो जेवणाचा टाईम 1-1:30 वाजता. तर आपण काय घ्यायचं आहे जेवणामध्ये, चला ऑप्शन दाखवते तुम्हाला.
आता इथे दुपारच्या जेवणामध्ये, ओ तुम्ही तर बोलाल इथे भात घेतलाय तुम्ही, तर चालतं का भात खायला? तर हो, बघू शकता प्रमाण किती आहे भाताचं, हो की नाही. <clears throat> तर आपल्याला जर इथे मी आता दुपारच्या जेवणामध्ये भात घेतलेला आहे तर इथे चपाती घ्यायची नाही आहे, चपाती घेतलेली आहे तर भात घ्यायचा नाही आहे. आणि इथे मी डाळ घेतलेली आहे, डाळ पालक. आता इथे रेसिपी दाखवलेली नाही कारण की खूप सोपी रेसिपी आहे. आणि इथे 2 गाजर घेतलेले, काकडी घेऊ शकता तुम्ही, सलाड घेऊ शकता, नाही घ्यायचंच आहे तुम्हाला. आणि त्याच्यासोबत एक ग्लास ताक जरी घेतलं तर जास्त फायदा तुम्हाला भेटेल. आता इथे ऑप्शन, तुम्हाला जर चपाती भात नाही खायचा आहे तुम्ही इथे ज्वारीची किंवा बाजरीची भाकर घेऊ शकता. भाताची क्रेविंग जास्त होते, चपातीची होते, तर तुम्ही एक दिवस भात एक दिवस चपाती.
तर आपल्याला जेवणामध्ये हे ऑप्शन आहेत आणि हेच घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काय असा वेगळा बदल नाही करायचा आहे. शक्यतो दुपारच्या आहारामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनेच आहार घ्यायचा आहे, कारण की काय असतं ना, दिवसभर आपल्याला खूप कामं असतात, खूप आपण लोड घेतो, म्हणजे स्ट्रेस असतो, सगळ्या गोष्टी असतात, आपल्याला खूप वर्क असतं. तर आपल्याला ॲटलिस्ट दुपारचं जेवण प्रॉपर घ्यायचं आहे आणि ह्याच पद्धतीने घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी सांगितलं त्या पद्धतीने. आता जेवण वगैरे झालेलं आहे. मग आता हा हा मस्त झोपते यार मी, आता थोडंसं आराम करते, खूप थकले आहे सकाळपासून. ना ना असं अजिबात नाही करायचं. जेवल्या जेवल्या जर झोपलेलं आहे तर आपण सकाळपासून जी पण मेहनत घेतली ना ती सगळी वाया जाणार आहे आपली. कसं काय तर आपल्याला दुपारची झोप जेवल्या जेवल्या जर घेतली ना आपण तर तो फॅटमध्ये आपली कन्वर्ट होते, जे पण आपल्याला खाल्लेलं आहे ते. म्हणून काय करायचं, ॲटलिस्ट आता आपण समजा 12 वाजता आपण जेवलोय तर 12 वाजता जेवण झालंय आपलं किंवा 1 वाजता जेवण झालंय तर आपल्याला ॲटलिस्ट 1-1.5 तासाचं अंतर ठेवायचं आहे झोपेचं आणि जेवणाचं. आता इथे काय करायचं, जेवण झाल्यावरती तुम्ही एक ग्लास 15-20 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने एक ग्लास गरम कोमट पाणी हे प्यायचं. आणि ते पाणी पिल्याच्या नंतर जेवताना तुम्ही पाणी थोडं घेऊ शकता. जेवण झाल्यावरती 15-20 मिनिटांनी पाणी प्यायचं आपलं जेवढं लागतं तेवढं. आणि झोपायला जातोय ना आपण आता समजा ती 1 वाजता जेवलं किंवा 2:30 वाजता आपण झोपायला जातोय तेव्हा आपल्याला करायचं काय की आपल्याला ना एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे आणि 10 मिनिटांनी आपल्याला झोपायचं आहे, नॅप घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नॅप रोज घ्या तुम्ही, फक्त असं नाही की 3-4 तास झोपायचं आहे, झोपलेलीच आहे मी दिवसभर, असं नाही करायचं आहे. एखादा तासाचा नॅप खूप आहे आपल्यासाठी. आता नॅप वगैरे झालेलं, फ्रेश झालोय आपण मस्त, आपलं माइंड पण फ्रेश झाला आहे. आता थोडीशी एक छोटी मोठी क्रेविंग होते आपल्याला 4 वाजता, तर 4 वाजता आपल्याला काय घ्यायचंय चला बघूया काय घ्यायचंय ते.
आता ज्या ग्रीन टीचा मी सकाळी वापर केला होता 10:30 वाजता, तीच ग्रीन टी मी इथे परत वापरते. आणि त्याच्यासोबत स्नॅक्समध्ये मी घेत आहे थोडेसे बाजरीचे त्या खारोल्या बोलतात इकडे आमच्या इकडे. आता हे गावावरून मी आणल्या होत्या, तुम्ही इथे घेऊ शकता काळे चणे मखाने, अशी पद्धत तुम्ही वापरू शकता.
तर झालेलं आपलं ग्रीन टी घेऊन मस्त छान. आणि ही ग्रीन टी आहे ना सकाळी घेतलेली आहे, हीच संध्याकाळी पण वापरू शकतो आपण. एक लिप्टनची ग्रीन टी मी तुम्हाला दाखवले, हीच एक ग्रीन टी सकाळ संध्याकाळ 2 टाईम वापरू शकतो. आणि जर घरगुती तुम्ही बनवलेली आहे ती पण वस्तू त्यातल्या तशाच ठेवायच्या आणि ती पण तुम्ही संध्याकाळच्या टायमाला 4 वाजताच्या टायमाला वापरू शकता. आठवणीने आपल्याला दिवसातनं 2 टाईम ग्रीन टी ही घ्यायचीच घ्यायची, आठवण ठेवूनच घ्यायची. दुपारी चहा वगैरे या गोष्टी नाही घ्यायच्या. तसं जेवण वगैरे नाश्ता स्नॅक्स वगैरे झालेलं आहे. इथे तुम्ही काळे मखाने घेऊ शकता, काळे फुटाणे घेऊ शकता किंवा कुरमुरे देखील घेऊ शकता, छोटेसे असे स्नॅक्स थोडीशी मिटवण्यासाठी. आता हे झाल्याच्या नंतर येतो रात्रीचा टाईम. रात्रीच्या टायमामध्ये 7 ते 7:30 वाजेपर्यंत आपल्याला जेवण करून घ्यायचं आहे. तर काय बनवायचं आहे मोस्टली आपल्याला जेवणामध्ये रात्रीच्या भात चपाती हे सगळं खायचं आहे का, तर नाही, आपल्याला काय बनवायचं आहे ते दाखवते आणि त्याच्यासोबत तुम्हाला ऑप्शन पण दाखवते.
आता आपल्याला काय बनवायचं आहे तर छान असं सूप बनवायचं आहे. तर इथे टोप ठेवलेला आहे गॅसवरती, थोडंसं तूप घातलेलं आहे मी 1 चम्मच. आणि इथे मी खूप साऱ्या भाज्या घातल्या, त्याच्यामध्ये भाज्यांमध्ये मी बीन्स घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं परतून घेतल्या त्या भाज्या आणि मग ओट्स घेतलेले आहेत, हे साधे बिना मसाल्याचे ओट्स आहेत. हे 2 टेबलस्पून मी इथे ओट्स घेतलेले आहेत तुम्ही मसाला ओट्स पण इथे वापरू शकता, काही हरकत नाही आहे. आणि इथे आता तुम्हाला ओट्स नाही खायचे तर इथे ऑप्शन काय असेल तर तुम्ही इथे मुगाची डाळ घेऊ शकता, वरण घेऊ शकता, तुम्ही डाळ पालक घेऊ शकता. तुम्ही जर नॉनव्हेज खाणारे असाल तर तुम्ही चिकन घेऊ शकता, तुम्ही अंडही घेऊ शकता, तुम्ही रात्रीचं सूप बनवून त्याचं फक्त शक्यतो एवढं बघायचं आहे की आपल्याला ना लिक्विडच आहार आपल्या पोटामध्ये गेला पाहिजे रात्रीचा. जर चिकन बनवता त्याचं सूपच तुम्ही घ्यायचं आहे, चपाती भाकर ह्या गोष्टी न घेता फक्त चिकनच तुम्ही खायचं आहे, अशी पद्धत वापरायची. आता ही भाज्या सगळ्या घातल्याच्या नंतर ओट्स घातले, सगळे परतून घेतले, थोडीशी हळद त्याच्यामध्ये घातली. इथे थोडासा मी ना मॅगी मसाला घालते कारण की मला आवडती टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, किंवा किचन किंग मसाला येतो ना आपला, तो पण तुम्ही इथे थोडासा वापरू शकता टेस्टसाठी, अजून काय नाही, म्हणजे टेस्टी पण लागलं पाहिजे, थोडं मन पण भरलं पाहिजे असं असतं ना. तर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे मी साधं मीठ वापरलेलं, तुम्ही इथे काळं मीठ वापरू शकता, त्याने पण फायदा भेटणार आहे आपल्याला. आता हे छान असं परतून घेतलं आणि हे 2 ते 5 मिनिटातच ही रेसिपी बनवून तयार होते. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे जेवढं मला पाहिजे तेवढं. तर आता इथे पाणी घालून घेते आणि याला मस्त असं बॉईल करून घेते, शिजवून घेते आणि हे तुम्हाला दाखवते सर्व करून. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली सांगा हां. आणि तुम्हाला नाही आवडत आहे ओट्स तर तुम्हाला मी ऑप्शन सांगितले, तो तुम्ही इथे ट्राय करू शकता आणि ते देखील घेऊ शकता. आता झालेली आपली मस्त रेसिपी बनवून तयार, सूप बनवून तयार. थोडीशी कोथिंबीर वरून घालायचं हवं तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. रात्रीचं आहे तर थोडं स्किप केलेलंच बरं. तर आता हे मस्त गरम गरम सूप मी पिऊन घेते. याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत, मस्त ओट्स आहेत, तर एवढं मला खूप आणि खूप होणार आहे, पोट माझं फुल होणार आहे एवढ्या सूपनी. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच, खायला दिसायला तेवढी सुंदर आहे ना, खरंच सांगते खायला पण तेवढीच टेस्टी लागते. एकदा करून बघा म्हणजेच तुम्हाला कळेल. तर आता मी हे खाऊन घेते एकदा आणि मग भेटते तुम्हाला परत.
तर आपलं मस्त छान असं छान छान असं लागते ही रेसिपी. मी स्वतः ट्राय करते नेहमी, मला खूप आवडते, पण तुम्ही पण एकदा करून बघा. आणि आपल्याला हे ओट्सचा दलिया म्हणा किंवा तुम्ही सूप बोलू शकता, याला खिचडी बोलू शकता, जे पण तुम्हाला बोलायचं ते. तर हे घेतल्याच्या नंतर आपल्याला छान आपली भूक मिटणार आहे. तुम्हाला नाही हे बनवायचं तर तुम्ही डाळीचा सोर्स पण घेऊ शकता, मुगाची डाळ, चण्याची डाळ, मसूरची डाळ, हे पण सोर्स, डाळीचा सोर्स घेऊ शकता तुम्ही इथे संध्याकाळच्या आहारामध्ये. आता संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला शतपावली करणं खूप आवश्यक आहे. तर थोडंसं आपल्याला शतपावली करायचं आहे. तुम्हाला वेळ नाही, तुम्ही घरातल्या घरात करा, अंगणामध्ये करा, बाहेर करा, जिथे पण तुम्हाला जागा भेटते तिथे तुम्ही थोडीशी शतपावली करायचीच आहे. ॲटलिस्ट 5 ते 10 मिनटं, 5 ते 10 मिनटं संध्याकाळचं तुम्ही जेवण झाल्यावरती चाललेला आहात तर खूप छान आपलं वेट कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. दिवसभराचं खाल्लेलं जे पण आहे ते छान आपल्याला तिथे आराम भेटणार आहे. आता येतो झोपायचा टाईम. तर झोपायच्या टायमामध्ये आपल्याला कोणती ड्रिंक घ्यायची आणि या ड्रिंकचे काय फायदे ते पण दाखवते. चला किचनमध्ये जाऊ.
आता इथं साधं सिंपल, इथे काय भिजत टाकायचं नाही, सकाळी जिरं घातलं होतं तसं काहीच करायचं नाही. का टोपामध्ये पाणी घेतलं एक ग्लास भरून, अर्धा टेबलस्पून मी ते बडीशोप घेतली आणि छान बॉईल करून घ्यायची. जास्त बॉईल करायचं पण काही आवश्यकता नाही, गरम झाली बस. आता ह्याच पद्धतीने जास्त बॉईल पण करायचं काम नाही आहे. आता याला गाळून घ्यायचं पण काम नाही आहे. आता ही बडीशोप सोबतच आपण एका ग्लासमध्ये याला ट्रान्सफर करून घेऊया आणि थंड झाल्याच्यानंतर, कोमट झाल्याच्यानंतर आपण हे सिपसिप करत पण तुम्ही पिऊ शकता, कोमट पण पिऊ शकता. आणि बडीशोप जी येते दाताखाली ती चावून खाऊन घेऊ शकतो, याला काय गाळून घ्यायची पण आवश्यकता नाही आहे. आता खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला हे बडीशोपचं ड्रिंक, का तर आपण मी जसं सांगितलं त्याच पद्धतीने खूप फायदा करणार आहे. हे स्किप नाही करायचं आहे, हे रोज आपल्याला कंटिन्युअसली करायचं आहे.
आता आपण हे बडीशोपची ड्रिंक घेतलेली आहे. याच्याने काय होतं की जसं व्हिडिओमध्ये सांगितलं मी तुम्हाला, याच्यानं आपलं दिवसभर जे पण खाल्लेलं आहे, आपण जे पण काय केलेलं आहे ना, ॲक्टिव्हिटी म्हणा, जे पण आपण रेस्ट घेतला आहे किंवा जे पण काय खाल्लं आहे ते सगळं पाचन होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि जे पण आपण खाल्लेलं ते पाचन झाल्यावरती सकाळी पोट साफ होण्यासाठी पण आपल्याला चांगली मदत होणार आहे. आणि खूप चांगली असते बडीशोपची ड्रिंक घेणं. सगळ्या ड्रिंकपेक्षा पण मला बडीशोपची ड्रिंक आणि जिरा ड्रिंक स्पेशली आवडते, कारण की याच्याने काहीच इफेक्ट होत नाही आपल्या बॉडीला, किंवा गरमी आहे, पाईलचा प्रॉब्लेम अशा गोष्टी होत नाही. शक्यतोवर आपल्याला बडीशोपच्या ड्रिंकनी, हा जिरा ड्रिंकनी होऊ शकतं शक्यतोवर जास्त वापर केला तर आपण, पण थोडासा वापर केला तर काही हरकत नाही जिऱ्याचा, तर ते पण तुम्ही करू शकता जर तुम्हाला तसा काही प्रॉब्लेम नसेल तर. आणि हा डाएट आपल्याला कंटिन्युअसली एक महिनाभर फॉलो करायचा आहे आणि एका महिन्याच्या नंतर तुम्ही माझ्या व्हिडिओत यायचे, कमेंट करायचे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने फॉलो केलाय तर, हा नाही केलाय तर मग काय सांगू नाही शकत मी. जर चांगल्या पद्धतीने फॉलो केलाय तर तुम्ही मला एका महिन्याच्या नंतर कमेंट करून यायचंय की हा मॅम आमचं इतकं इतकं वेट कमी झालं. जे पण आहे ते ऑलरेडी तुम्ही मला सांगू शकता बिंदास. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती जास्त रेसिपी आवडली, कोणती टिप्स जास्त आवडली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर कसा वाटला हा डायट प्लॅन आणि फॉलो तर नक्कीच करा. तुमच्यासाठी जर मी घेऊन येते तर तुम्हाला फॉलो करायला काहीच हरकत नाही. आणि ते काय असं नाही आहे की जीवाला मारायचे वगैरे, आपलं एवढ्या गोष्टीमध्ये छान पोट भरणार आहे आणि पोट भरून पण आपलं वेट कमी होणार आहे, तर फॉलो करू शकतो आपण. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त आणि फिट राहायचंच आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी या गोष्टी करायच्याच आहेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.